कवा म्हणलं तेव्हा साड्या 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 साड्या. मला आज फायनल करायचा कोणतं तरी. मला एक सांग, तुला साड्या जास्त आवडतात की मी जास्त आवडतो?
साड्या.
निंगरे हेंडगा कस का?
साड्या कवा म्हणत तेव्हा बदलू शकतो.
बायको.
काय हो?
तुझं माझ्यावर जास्त प्रेम आहे की तुझ्या पोरांवरती?
हे काय विचारणं झालं का तुमच्यावर?
एक नंबर खोटारडी आहेस हा तू.
असं असतं तर माझी आई नको नको म्हणत असताना मी तुमच्याशी लग्न नसतं केलं. पण काय हो, तुम्ही आज हे असं का विचारताय मला?
जेव्हा आपण बाहेर जातो ना, तेव्हा आपण पोरांना शेजारणीकडे सोडून जातो, बरोबर आहे का नाही?
हा.
मग जेव्हा तू पोरांना घेऊन बाहेर जातीस का नाही, तेव्हा मला का नाही सोडत शेजारणीकडे?
तुमचं आणि तिचं भिताड सकट मड बसवील.
सानूचे पप्पा.
हा बोल, काय म्हणालीस?
ती आपला शेजारी नाही की एक मोटरसायकल असताना दुसरी मोटरसायकल आणला या. तुमची नुसती टपरी हाय माय, तुम्ही एक आणा की.
त्यानं घरामध्ये एक बायको असताना दुसरी बायको घेऊन आलाय, तेव्हा तर काय बी म्हणली नाहीस तू.
हो, माझा भाऊ यायलाय, जावा लवकर मटण घेऊन या.
वाघ शानी, तुझा भाऊ आल्यावर म्हणजे मटण करायचं आणि माझा भाऊ आल्यावर डाळ कर. जा की, लय शानी आहेस, गप डाळ कर.
चालतंय, का हरकत नाही. माझ्या भावासोबत माझी बहीण पण यायला, डाळच करते मग.
अगं ऐक की, ती इकडं आण पिशवी, मटण पण आणतो आणि त्याच्यासोबत मस्तपैकी गुलाबजामुन पण आणतो. कधी नाही ते उरलेत पाप पण आणलोय आणि गुलाबजामुन पण आणलोय. आली का?
काय?
म्हणजे तुझा भाऊ आला का म्हणून विचारलं ग.
भाऊ एकटाच यायलाय, बहीण येणार नाही. बहीण यायचं कॅन्सल झालंय.
सासरी सून सासूला किती वेळा पण आई म्हणू द्या, पण माहेरात गेल्यास म्हातारीच म्हणत्या. खरं आहे का नाही सांगा?
दिवसभर कामावरती बिझी, घरी आल्यानंतर मोबाईलमध्ये बिझी, बायकोशी दोन शब्द गोड बोलायचे म्हटलं की मर्यायचा गोळाच उठतो ना. तुम्हालाच बोलते मी, बघा ना खरंच.
अहो, ते खालच्या शेजारींसंग तुमचं काय चालू आहे?
काहीच नाही बुवा.
ते नवरा बायकोचं भांडण चालू आहे. मी ना कानानं ऐकलं, ते म्हणते की तुम्ही माझ्या संग किती भांडा, तो वरचा मा सोबतच आहे. वर कोण राहते? तुम्हीच ना.
पुढील काही दिवस तुमची काहीच चूक नसताना तुमचं तोंड फुटू शकतं, म्हणजे थंडीमुळे हो, काळजी घ्या.